सर्व अच्युत गोत्रीय वासनिक बंधू आणि भगिनी व साधू संतांना दंडवत प्रणाम. उद्या शनिवार रोजी सकाळी 9 वाजता सुदर्शन मंगल कार्यालय येथे इंदिरानगर या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व वासनिक बंधू भगिनी आणि साधू संतांची एक मीटिंग आयोजित केलेली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून हा मेसेज सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न होता, तो पोहोचला असेलच, परंतु सर्वांमध्ये याविषयी एक संभ्रम निर्माण झाला असावा की मीटिंग कशासाठी आणि का, ही मीटिंग कोणाच्या विरोधात तर नाही ना. परंतु धर्मातील काही गोष्टीच्या संदर्भात आपण एकत्र येऊन चर्चा करावी, त्या चर्चेतून काहीतरी चांगलंच निघेल यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. धर्म म्हटला की विचार आचार येतो आणि ह्या विचार आचारामध्ये मतभेद असणं हे साहजिक आणि नैसर्गिक आहे. खरं म्हणजे आपल्यामध्ये मतभेद वैचारिक जर असेल तर ते एक जिवंतपणाचं लक्षण आहे आणि ते असायला पाहिजे. इतिहासात जेव्हा आपण जातो, धर्म इतिहासामध्ये आपल्याला असे कितीतरी दाखले भेटतील की मतभेद हे आजच नाही, अनेक मतभेद घेऊन आपले पूर्वज धर्म चालवत आले, चालत आले. 13 आम्नाय असेल, अनेक पाठभेद असतील, अनेक वासना असतील, ह्या मतभेदाचेच एक लक्षण आहे. आणि ह्या मतभेद जरी असले तरी दोन साधूंमध्ये किंवा साधू संतांमध्ये कधीही त्याविषयी तेढ किंवा गैरसमज किंवा वाद निर्माण होताना दिसला नाही. तुझंही खरं माझंही खरं हे समजून एकामेकाला एकामेकाची मर्यादा ठेवून मान देऊन प्रत्येकाच्या प्रगल्भतेनुसार, विचारानुसार किंवा साधनेनुसार एक प्रचितीला तो विषय गेलेला असावा असं समजून हे चालत आले. परंतु आज काही अज्ञान लोक असेल किंवा अर्धवट लोक असतील का ज्यांना पूर्णपणे अभ्यास नाही, मग तो वासनिक असू शकतो, साधुसंत असू शकतात, यातून काही स्वतःची बुद्धी वापरून कल्पकतेच्या अनुषंगाने, काही कल्पनाच्या अनुषंगाने आम्ही धर्माला काहीतरी करतोय, काहीतरी वेगळं करण्याचा हट्टहासापायी काही चुकीचे पायंडे, चुकीच्या गोष्टी धर्मात येऊ पाहत आहे, त्याच्यावरती आपण जरूर चर्चा करावी. खरं म्हणजे हा विषय साधू संतांचा आहे, आचार्यगणांनी एकत्र आलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे आणि याच्यावरती पायबंद घातला पाहिजे, ही सर्वसाधारण वासनिकाची अपेक्षा असते.
परंतु ह्या अपेक्षा फोल ठरल्यामुळं वासनिकांनी एकत्र येणं ही एक गरज झालेली आहे. आपल्यामध्ये अनेक तट, गट, मतभेद आहे, असू शकतात. ते संपवण्याचा हा अजिबात प्रयत्न नाही, ते संपणार पण नाही. परंतु एकामेकामध्ये संवाद साधला पाहिजे आणि तो संवाद विसंवादात न जाता त्यातून काहीतरी मार्ग काढण्याचा हा जरूर आपण प्रयत्न केला पाहिजे. खरं म्हणजे सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळ गेली 10 वर्षे ह्या गोष्टींवरती काम करतंय. 9-10 वर्षापूर्वी असा एक प्रयोग आम्ही केला होता की सर्व वासनिकांनी एकत्र यावं, चर्चा करावी, साधू संतांच्या विरहित एक संघटन घडवावं आणि त्या संघटनेच्या माध्यमातून धर्माचे सेवाच्या अनुषंगाने काम करत राहावं, कार्यरत राहावं. परंतु तो प्रयत्न आमचा अयशस्वी ठरला. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक लोक एकमेकाला जोडले गेलेले आहे आणि म्हणून मागच्या 8-15 दिवसामध्ये सोशल मीडियामध्ये 2-3 व्हिडिओ व्हायरल झाले आणि त्यातून अनेक लोकांचे मला फोन आले की आपण ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, सर्वांनी मिळून या गोष्टीला विरोध केला पाहिजे. खरं म्हणजे काम हे आपापल्या पातळीवरती धर्माच्या अनुषंगाने प्रत्येकजण करतंय, केलं पाहिजे. परंतु वैयक्तिक पातळीवरती काम करणं आणि एकत्र येऊन काम करणं याच्यामध्ये खूप मोठा फरक असतो. आणि म्हणून काही परमार्ग सेवक जे तळमळीचे वासनिक आहे त्या तळमळीच्या वासनिकांनी एकत्र यावं, चर्चा करावी आणि एक संघटनात्मक बांधणी करता आली तर याचा प्रयत्न करावा आणि लोकांपर्यंत हा मेसेज, लोकांपर्यंत या गोष्टी नेण्याचा प्रयत्न करावा. हा उद्देश ठेवून किंवा हा विचार ठेवून आम्ही हा एक प्रयोगच करतोय. हा प्रयोग करण्यासाठी किंवा ही मीटिंग आयोजन करण्यासाठी आम्ही कोणीही वैयक्तिक पातळीवरती कोणालाही फोन केलेला नाही. ही एक शुद्ध भावना आहे, धर्माला काहीतरी देण्याची एक प्रवृत्ती, वैचारिक आचाराची एक भावना निर्माण जर झाली तर प्रत्येकजण या तळमळीतून इथं येईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे. त्यामुळे वैयक्तिक पातळीवरती कोणालाही फोन न करता सोशल मीडियाच्या माध्यमातून हा मेसेज सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचला असेल, ज्यांच्यापर्यंत पोहोचला नसेल त्यांच्यापर्यंत पोहोचवा. तुम्ही नक्की उद्या शनिवारी गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी 9 वाजता सुदर्शन मंगल कार्यालयात या. आपले काही विचार असतील, धर्माच्या प्रती काही आपल्या कल्पना असतील, त्या <clears throat> मांडण्याचा जरूर प्रयत्न करा, ऐकण्याचा जरूर प्रयत्न करा आणि त्यातून नक्कीच काहीतरी नवीन चांगलं आपल्याला ऐकायला भेटेल, एक अनुभवाला येईल, प्रचितीला येईल. त्यातून आपला धर्म आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करू. खरं म्हणजे धर्म हा परमेश्वराचा आहे, आपल्यासाठी जरी निर्माण केलेला असेल तर तो परमेश्वर तो धर्म पुढे नेण्यासाठी आणि सर्वसामान्यांपर्यंत, प्रत्येक जीवापर्यंत नेण्यासाठी सक्षम आणि समर्थ आहे. परंतु आपण कर्तव्याच्या माध्यमातून आपल्याकडं आलेली ही जी गोष्ट आहे ती आपण जरूर पाळण्याचा आपण प्रयत्न करू. यातून खूप मतभेद असतील, खूप वैचारिक संभ्रम असेल किंवा खूप लोकांना उत्सुकता पण असेल, तर ती उत्सुकता, तो संभ्रम दूर करण्यासाठीच आपण एकत्र येण्याचा प्रयत्न करतोय. कोणी बाहेर गावची लोकं जर आले तर आज त्यांची राहण्याची पण व्यवस्था केलेली आहे. सकाळी 9 वाजता लोकं येण्याचा प्रयत्न करतील. आपण नाशिकमधील जे वासनिक आहे की जे अनेक मार्ग संघटनांमध्ये, अनेक सेवेंमध्ये सतत कार्यरत असतात, तळमळीते असतात, त्यांनी जास्तीत जास्त येण्याचा प्रयत्न करावा. कारण आपल्याला इथल्या इथं ही संधी लाभलेली आहे. लोक बाहेरून भरपूर लांबून लांबून लोक येणार आहे, तर या संधीचा जरूर आपण सर्वांनी फायदा घ्यावा. आणि मी सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळच्या वतीने विश्वास नागरे आपल्याला आव्हान करतो, विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला, या मीटिंगला आवर्जून उपस्थित राहावं आणि आपले विचार मांडावे. सर्व वासनिक बंधू भगिनी व साधू संतांना दंडवत प्रणाम. उद्याच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सोशल मीडियावरती जे मेसेज व्हायरल होत आहे त्या माध्यमातून अनेक साधू संतांनी व नामधारक वासनिकांनी मला संपर्क साधला की नुसती वासनिकांनीच यावं का, नामधारकांनीच यावं का, साधू संतांनी का येऊ नये किंवा का बोलू नये, असे प्रश्न निर्माण झाले आणि ते खरोखर योग्य आहे. साधू संतांना डावलून धर्म पुढं नेता येत नाही, धर्माची चर्चा करता येणार नाही, परंतु एकत्र येणं, धर्माच्या अनुषंगाने धर्मामध्ये येणाऱ्या चुकीच्या रूढी परंपरा, चुकीच्या गोष्टी थांबवणं ही एक शुद्ध भावना आहे. त्यात त्यागाची अत्यंत परिसीमा आहे आणि म्हणून या शुद्ध भावनेतून, त्यागातून, या चांगल्या विचारातून ज्यांना थोडीफार जाणीव आहे, धर्माच्या चार गोष्टी कळतात, त्यांनी, मग तो नामधारक असेल, वासनिक असेल किंवा धर्माच्या प्रती काहीतरी देण्याची तळमळ आहे आणि हे जे चाललंय हे चुकीचं आहे, हे कुठंतरी थांबायला पाहिजे, अशी भावना निर्माण होणारे जे साधू संत आहे त्यांनी आलं तर त्यांचं खूपच स्वागत होईल. कारण त्यांचं मार्गदर्शन हा एक आम्हाला मोलाचा सल्ला असेल आणि तो एक फायदा म्हणून, एक होकारात्मक विचार म्हणून आम्ही त्या गोष्टीकडे बघू. तर असं कुणीही विचार करू नये की यानं यावं की त्यानं यावं, यांनी का येऊ नये, हा ह्या गटाचा, ह्या तटाचा. सर्व म्हणजे आपण एकच गटाचे आहेत आणि एकच तटाचे आहेत, तो म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू.
ते सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू ज्यांना वाटतं आहे हाच आपला गट आहे आणि हाच आपला तट आहे, यांनी जरूर मात्र एकत्र येण्याचा प्रयत्न करावा, चर्चा करावी. अनेक आजही साधुसंत आहे का त्यांना या गोष्टीचं दुःख आहे आणि खेद पण आहे, परंतु काही करू शकत नाही. त्यांच्यासाठी ही एक सुवर्णसंधी असं आम्ही समजतो. त्यांनी असं समजू नये की आम्ही वेगळे आहोत किंवा साधुविरहित आहोत. आजपर्यंत आमच्या संदर्भात ह्याच गोष्टीचा जास्त उहापोह झाला, परंतु आम्ही साधुविरहित नाही. जे साधू आहे, जे संत आहे, त्यांच्या सेवेसाठी आम्ही आहोत. त्यांच्या सेवेतून आम्हाला देव भेटणार याची जाणीव आम्हाला असल्यामुळंच आम्ही साधूचे कपडे घालून किंवा साधू समजून जे धर्मावरती घाला घालण्याचा प्रयत्न करतात, चुकीच्या पायंडे पाडण्याचा प्रयत्न करतात, त्या प्रवृत्तीविरोध आहे. कोणा वैयक्तिक व्यक्तीविषयी कधीही आम्ही विरोध केला नाही. चांगला जो असेल तो कोणी असेल, चांगले जे विचार असतील, आचार असेल, चांगला पायंडा असेल, परंपरा असेल, तो कोणी असो, त्याला आम्ही सपोर्टच केलेला आहे, पाठिंबाच दिलेला आहे. आणि जे चुकीचं आहे, जे अयोग्य आहे, तो कोणी असो, त्याला आम्ही विरोधच केलेला आहे. आणि याचसाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन चर्चा करायची आहे. मनुष्य हा चुकतो आणि एखादी व्यक्ती चुकली तर त्याला समजून सांगणं, त्याला त्या विषयावरती त्याचं स्पष्टीकरण मागणं किंवा स्पष्टीकरण देणं ही आपली ड्युटी आहे. आणि म्हणून एकामेकाला सावरण्यासाठी, एकामेकाला एकत्र आणून धर्माच्या योग्य रस्त्यावरती नेण्यासाठी आणि चुकीच्या धर्मात येणाऱ्या ज्या गोष्टी या थांबवण्यासाठी ही एक विचाराची एक संवाद आहे. त्याच्यामुळं असं कुणी मनात आणू नये. सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांनी येण्याचा प्रयत्न करावा हे मी वारंवार सांगतो. दंडवत प्रणाम.